व आजी आजी, तुला पैशाची गरज पडली तर मला सांगायचं.
कुठून आणशील रे बाबू तू पैसे?
आपण दोघे मिळून भीक मागू.
तुला माझी जिंदगी जर खराब करायची असं तू काय करशील?
ओ बाई, काय तुझी जिंदगी मी खराब करू? माहीच तर जिंदगी खराब आहे.
बुढीची बॅग आहे काय हे बरं मोबाईल असेल.
का रे का रे चोरी करून राहिला चोर काही के?
कहीं का नहीं, मैं यही का हूँ.
ऐ पुन्हा मी तुझ्यासोबत चांगली वागत नाही का?
काय आजी? ओ आजी, तू पागल आहे. तू कधी माझ्यासोबत चांगली वागली?
ओ आजी आजी, चुडेल असते का?
हो चुडेल असते ना.
कुठं असते बरं?
त्या ब्युटी पार्लर मध्ये जा, तुला दिसते.
ओ आजी, मला दहा रुपये दे बरं.
काय व? दहा रुपये कायले पाहिजे हो तुले?
आईस्क्रीम खायले.
ओ बाई, लहान लेकरांना आईस्क्रीम खात नसतात, त्यांना दात सडते, किडते, मग डॉक्टरकडे जावं लागते. डॉक्टर एवढी मोठी सुई देते.
ओ आजी, मी तुला फुकटाचं नान नाही मागितलं, दहा रुपये मागितले.
अहो आजी आजी, काऊन नाराज आहे?
अरे ते पूनम काय म्हणते मले, तुझी शकल लई खराब आहे.
ठीकच तर बोलली ती.
काय हो पोरी, त्या शेणासोबत काय करून राहिली तू?
ओ आजी, तो बर्थडे आहे ना, केक आणला मी ना, घे खा.
आई बाबू बाबू, आई बाबू, कुठे चालला?
पेपर द्यायला चाललो आजी.
आजीच्या पाया लागून जात.
पुष्पा राज झुकेगा नहीं साला.
हम्म. आई पूनम पूनम, कॅमेरा सुरू आहे, तुला काही बोलायचं असेल तर बोल.
काय आजी? ओ आजी, मला काही फरक पडत नाही लोक काय म्हणते, मी बिंदास पोरगी आहे.
वा वो वा.
अहो आजी आजी, तू कुठे राहते?
घरात.
तुला व्हॉट्सअप, फेसबुक, युट्यूब चालवता येते का?
नाही रे बापा, ह्या गाड्या मला नाही चालवता येत, मला फक्त सायकल चालवता येते.
<laughs> No, no.
माय बाई, सकाळी सकाळी शेण चोरून राहिली काय म्हणून इकडे इकडे.
<laughs> No, no, no.
अहो आजी आजी, मला परीक्षेत नव्वद टक्के मार्क भेटले तर तू काय करशील?
अरे बापरे, खुशी ना पागल होईन मी पागल.
पाय, मी तुला पागल होण्यास वाचवलं, नापास झालो मी.
No.
पेढे दे पेढे.
वा आजी, तू माझ्या शाळेत आली होती ना?
काय म्हणतो बा? हो आली होती.
आणि माझ्या मास्तरला काय सांगितलं की पुढे चांगले शिकवत जा.
हो सांगाच लागते.
आणि तेव्हापासून माझ्या मास्तर रोज मारत राहते.
मग
आणि माझ्या पायाला जेव्हा कुत्रं चावलं होतं तेव्हा तू माझ्या संग होती.
हम्म हा
आणि जेव्हा माझ्या पायाला ठोकर लागली तेव्हा तू माझ्या संग होती.
हो.
आणि माझ्यासोबत राहत नको जात जाऊ, तू खरंच पनोती आहे.
काहून?
No, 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 no.
ओ शांती, शांती कुठं गेली व? ये तू आज तर तू खैरच नाही.
अहो आजी, तू चुकीच्या गल्लीत आली. शांतीचं घर हे नाही, तिकडे आहे.
जीवत देते आता.
हे बाई कुठे चालली?
आ?
अहो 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 आतेबाई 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 आतेबाई, काय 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 करू राहिल्या, काय करू राहिल्या, काय करताय तुम्ही?
नाही मला आता जीवत देऊ दे, सगळे लोक मला जिम्मेदार ठरवतात.
काय झालं?
अहो बाई काय झालं घरात तर निरा मला जिम्मेदार ठरवतात.
बरं ठीक आहे, मला मोबाईल आणू द्या, मग मी तुम्हाला मी मोबाईल आणते.
मोबाईल काय आणते हो हे बाई? आता मोबाईल घेऊन उडी मारू काय मी?
नाही नाही, मोबाईल घेऊन उडी नाही मारायची आहे. आता तुम्ही रेडी करा ना उडी मारायला. हा ना, मी मी व्हिडिओ काढते. थोडंसं बाहेरच झालं तर बरं वाटेल.
अहो अवा तू बी बा मारण्याची वाट पाहून राहिली.
अहो अहो तुम्ही तुम्ही पहिल्यांदा उडी मारा ना. आज तुम्ही तुम्ही उभे राहा ना, तुम्ही उडी मारा ना, उडी मारा.
अहो आजी आजी मला एक सांग, पुण्य कायला म्हणतात?
अरे पुण्य दोन पोळ्या कुत्रीले दिल्या ना त्यालाही पुण्य म्हणतात.
मग मी दोन पोळ्या तूप लावून तुला देऊ?
अहो अहो आता कुठे गेला होत्या?
अव तुले तो सोन्याचा हार पसंत आला होता का नाही? त्या
हा या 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 या, बसा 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 बसा. काही चहा पाणी आणू का?
अव तुले तो सोन्याचा हार पसंत आला होता का नाही तर सोनाराकडे गेली होती.
हा आणला का?
अव तोच तर हार पाहायला गेली होती की हार कसा दिसतो. काऊन रे बाबू एकटा नाराज बसला?
अहो आजी, मी नापास झालो ना.
नापास झाला का?
हा,
शेजारच्या पिंटीले पाय नव्वद टक्के नापास झाली.
मी परीक्षेत तिच्या इकडेच तर बघत होतो मग.
ओ आजी, वीस रुपये दे ना,
आ
वीस रुपये दे ना.
आ
अरे बापरे, बुढीला तर ऐकूच नाही जात.
आई नेहा, एक गिलास पाणी आण बरं माझ्यासाठी.
आ
अहो एक गिलास पाणी आण.
आ.
अहो आ आ. एक गिलास पाणी नाही म्हणून राहिली तुले तर आ आ करून राहिली.
व आजी आजी चणे खाता का?
अरे चणे तर घोडे खातात.
घोडी पण तर खाते. घे घे घे.
काहून बाई पूनम एवढी नाराज बसली आहेस? तुले काही मदत लागली ना?
मग आजी माझी मदत करशील का मग?
नाही हो बाई, प्लीज, मलेच तर दुनिया भराचे काम आहे, मदत नको मागू.
व आजी आजी ते बघ मला पोट्ट मारत आहे.
कोणतं पोट्ट होय रे तुले मारणार?
ते ते
तर मी त्याला माझ्या हिंगात दाखवतो. दाखव बरं.
हे आहे ते.
अरे बाबू असं मारत नसते
व आजी आजी
लहान लेकरांना. चाल चाल बाबू घरी.
हो आजी, हो आजी, दंड घेऊन कुठे चालली? कोणाला मारायला चालली काय?
नाही हो बाई, कोणाला मारा गिराले नाही चालली. तीन दिवस झाले माझ्या घरची लाईन बंद आहे. दहा फोन केले वायर म्हणले येऊन नाही राहिला. आता मी त्या डीपीले झटके देतो ना, सगळ्या गल्लीतली लाईन बंद करून टाकतो. म्या काय एकटीनं ठेका घेतला का अंधारात राहायचा? अय बाबू, अय बाबू, किती वेळची बोलून राहिली, बाहेर आहेस का?
हम कुत्तों से बात नहीं करते.
मी काय तुला कुत्रे दिसून राहिली?
नहीं गधी.
बाई किती माणुसकीची पोरगी आहे, पाया पडते. सुखी राहा बाई.
का ग आजी, तुझ्या आईची तर तब्येत खराब होती ना?
हो रे बापा, एवढी तब्येत खराब होती पण आता बरी आहे.
कशी आहे मग आता?
खोकला होता तो गेला, आता श्वास घेण्यास थोडासा त्रास होते.
ए भगवान, श्वास पण लवकर बंद करून टाक.